नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजचा विषय असा आहे की पोळी कशी लाटायची. ज्यांना पोळी लाटता येत नाही हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, त्यांनी जरूर बघावा. आणि हा छोटासा आपण कणकीचा गोळा घ्यायचा आहे आणि पुरणाचा पण गोळा कणकीपेक्षा डबल घ्यायचा आहे. आपण हळूच अलगदपणे असा हा कणकीमध्ये हा आपण गोळा भरायचा आहे आणि कणिक वरती हळूहळू अशी ओढून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखा आपला गोळा भरून होतो. तर या पद्धतीनं हा आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण पळपुटावरती ठेवून एकदम थाप मारायची आणि थोडासा लाटल्यानंतर पुन्हा आपण त्याला तेल लावायचं आहे. ह्या तेलावरच्या पोळ्या आहेत, तुम्हाला जर तेलावरती येत नसतील तर तुम्ही कापड अंथरून कापडावरती लाटल्या तरीही चालतील, पण या पद्धतीनं तुम्ही जर पोळ्या केल्या तर खूप छान पोळ्या होतात. आणि त्यावेळी आपण पोळपट हलवायचा आणि हळूवारपणे अलगदपणे लाटणं असं फिरवून घ्यायचं, म्हणजे पुरून एक जीव चारही बाजूला काठामध्ये पुरून जातं. तर ही अशा पद्धतीनं ही पोळी आपली लाटून झालेली आहे आणि खूप सोपी पद्धत आहे पोळी लाटायची. तुम्ही याच पद्धतीनं पोळी लाटा आणि तयार झाल्यानंतर हळूच अशा आपण लाटण्यावरती ही पोळी घेऊन अलगदपणे आपण ही तव्यावरती टाकायची आहे. आणि पोळी लाटून जास्त वेळ ठेवायची नाही, जास्त वेळ पोळपाटावरती राहिलं तर पोळी आपली मोडते. अशा पद्धतीने ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.